तर मित्रांनो, जय भीम, जय संविधान. ब्लॉग काढायचं कारण असा पडलं, मला जरूरत नव्हती ब्लॉग काढायची, पण आम माझा मित्र आहे एक, म्हणजे मी सहसा मित्र तर नाहीच आहेत माये, काऊन की मला माहीत आहे मित्र बनवणं म्हणजे मूर्खपणा आहे. पण मी कसं तरी एक मित्र बनवला आता, जिगरी मित्र. म्हणजे मला माहीत आहे मित्र बनवल्यावर काय होते. मी तेपासून मित्र नाही बनवले, पण सोशल मीडियाच्या थ्रू एक मित्र झाला होता माझा. तर म्हणजे आमचे चांगले संबंध झाले, घरा घर घरसारखे संबंध झाले. ते आमच्या घरी, आम्ही त्यांच्या घरी जात जाऊ, त्यांच्या मुलाले खेळत जाऊ, आमच्या मुलाले ते खेळवत जात, म्हणजे असे जीवलग मित्र झाले. तर मग असं एक दिवस आता दोन चार दिवस झाले की बा फोनवर असा विषय निघाला की बा तुम्ही तुमच्या आईबाबाले अगरबत्ती लावता का? मग म्हटलं नाही लावत मी माझ्या आईबाबाले अगरबत्ती. हे बघ तुम्ही बघा, हे माझे आईबाबा, हे माझे आईबाबा आहेत, हे वारले. हे म्हणजे एवढं स्ट्रगल केलं या माझ्या आईबाबानं, खूप स्ट्रगल केलं आणि कमी वयात वारले. माझ्या आईच म्हणजे माझी आई वारायचं म्हणजे माझी आई पन्नास वर्षाची होती आणि त्याच दिवशी वारली ज्या दिवशी माझ्या आईचा बड्डे होता. आणि माझे बाबा माझे बाबा त्यां कधी वारले, त्यांची सत्तेचाळीस वय होती, म्हणजे पन्नास बी नव्हते ते, कमी म्हणजे कमी जगले ते. माझी आई तरी पन्नास जगली, पण ते कमी जगले तीन वर्ष. ते पन्नासमध्येच सत्तेचाळीसमध्येच गेले, त्यांचं सत्तेचाळीस झालं होतं वय. तर एवढ्या कमी वयात ते गेले, पण जीवनात त्यांना खूप स्ट्रगल केलं, आम्हाला खूप म्हणजे हे केलं, घरदार बांधलं. अकोल्यात आमचं घरही नव्हतं. तर ते सोडा, जाऊ द्या. आमचे भांडणं कासाठी झाले ते सांगतो तुम्हाला मी. जीव लाख मित्रासंग भांडणं कसे काय झाले. तर अगरबत्तीचा विषय तुम्हाला सांगितलं मी. ते मला फोन करून म्हणत की तुम्ही अगरबत्ती का नाही लावत? आता मी त्यांना म्हणू बा मी ते मेले, मी त्यांना जिवंतपणी म्हणजे जे करायचं मी जिवंतपणी केले दादा. काऊन की मी एवढा मायाळू आहो की मी माझ्या आईसाठी, माझ्या बाबासाठी मी का म्हणजे शाळा सोडून टाकली. काऊन की कमवणारे माझे व्यक्ती एक बाबाच होते आणि ते माझा बाबा बी म्हणजे बिमार पडले. बिमार पडले तर म्हणजे काम घरात तर आपल्याला पैसा लागतेच आहे की नाही. आणि त्या दिवशी आमची म्हणजे त्या टायमी आमची कंडिशन अशी खराब होती की आम्ही प्रायव्हेट दवाखाना करायची बी आमची ताकद नव्हती त्या टायमी. असं म्हणजे खाणंच म्हणजे मुश्किल होतं आमचं त्या टायमी. त्या टायमी बाबाच्या किडन्या हे ते गेल्या, म्हणजे बिमारी त्यांची समजलीच नाही, कमी म्हणजे फास्टमध्ये बिमार झाले आणि ते वारले. मग त्याच्या बाद ते वारल्यावर आईनं हिंमत हिंमत घसरली आईची. आई तईपासून बिमार बिमार राहत पडली, आई बी बाजीवर पडली. आई बी तीन चार वर्ष बाजीवर पडली. आईले वात झाला, हे ते झाला. म्हणजे मग त्या आईचं आई बाबा जईपासून वारले, आई ते मरेलोक आई बिमार बिमारच राहत जाय. आई मे मेली तवरक बिमारच होती. आणि आईचं मग तेपासून एवढा दवाखाना, एवढी सेवा, पाय दाबणं, हे ते करणं शायदच कोणी करू शकते दादा. मी एवढं केलं माझ्या आईसाठी. आणि ते म्हणतात आम्हाला की तुम्ही अगरबत्ती का नाही लावत?
अरे बाबा, मी माझ्या आईचं मी जिवंतपणी एवढं केलं की मी सांगू नाही शकत. आणि सांगून मला असं वाटत की मला गरज बी नाही कोणाला सांगायची की मी माझ्या आईसाठी काय केलं आहे का नाही. इले माहीत आहे. इले बी मी असं नाही आहे की हे पहा, मी रिअल फॅक्ट सांगतो.
नाही.
माझ्या आईसाठी आमचे दोघांचे वांदे बी झालते झालते की नाही, आमचे भांडणं झालते होते.
झाले होते.
मी माझ्या आता माझ्या जीवनात त्या टायमी बायकोपेक्षा आई होती. मग आता आई नाही तर बायको लेक राहीत, मोठी फॅमिली आहे नाही माझी, असं आहे.
आणि असं नाही आम्ही अगरबत्ती लावत नाही. मी माझं सकाळी नाही होत अगरबत्ती लावणं, पण संध्याकाळी रोज मी अगरबत्ती लावते. संध्याकाळी रोज अगरबत्ती, कारण की सकाळी वेदूच्या शाळेत आणि माझ्या सकाळी होत नाही. आता खोटं कायले बोलू तुमच्यासोबत, जे खरं आहे ते खरं आहे. मी संध्याकाळी रोज दिवा अगरबत्ती करते, सकाळी नाही होत माझ्यानं तर.
आणि त्यांना जे मतलबी तर आम्हाला ठीक आहे, पण एक दिवस दोन दिवस त्यांचं चालूच होतं, तुम्ही अगरबत्ती ना, तुम्ही मूर्ख आहात, तुम्ही बहनचोद आहात, असं तसं आम्हाला ते मग शिव्या देत बसले. मग आम्हाला शिव्या दिले, मग मला सहीन नाही झालं.
ठीक आहे, त्यानं जे म्हटलं ते बरोबरच म्हटलं, पण हां शिव्या दिल्या आणि त्याचे व्हिडिओ टाकले, म्हणजे मग ते व्हिडिओ टाक
मग शिव्या द्यायचं काम नव्हतं ना. हां वि- <laughs>
व्हिडिओ टाकले, व्हिडिओ टाकायच्या बद्दल मग आम्हाला पोलिसाच्या धमक्या देऊ राहिले.
की बुवा तुमच्या घरी पोलीस येतील, कोर्टात नो नोटीस पाठवतो, तुम्ही आमच्या बी आमच्या बी आमच्या बिना परमिशनचे तुम्ही व्हिडिओ का टाकले आमचे, आणि सांगा.
हां, वकिलाच्या इकडून नोटीस पाकट पाठवतो. हम्म. म्हणजे आता त्याले
जरी व्हिडिओ टाकला तरी प्रॉब्लेम नव्हती. आता त्यांचं मी आता त्यांचं म्हणजे त्यांना मला असे बोलले की नाही, म्हणजे थोडंफार शिवागाळ केल्या त्यांना, बँचो देतो तुम्ही तुमच्या मायबापाचे झाले ना, असं तसं त्यांना बोलले. तर दारूत दारू पेले असतील तर काय काय माहीत काय पेले असतील, दारूत बोलले. पण त्यांचं हपा मी आत्ताही सांगतो, ते मयाळू एवढे आहेत, पण त्यांचं एकच चुकते की ते बहकतात कधी कधी, आणि ते चुकले तर मला हे बी गॅरंटी आहे की त्यांना पस्तावा होते. मी त्यांच्यासंग बोलणार, पण मी वेळ आल्यावर बोलणार बी नाही. आता तर मी त्यांचा नंबर ब्लॉक टाकेला आहे. मी त्यांना लाईव्ह म्हणजे लाईव्हली आले तर मी बोलणार त्यांच्यासंग. असं नाही आहे की बोलणार तेच ना देत म्हणा लाईव्हले. मी म्हटलं त्यांना या, येत नात ते लाईव्हले, पण मी त्यांचा नंबर ब्लॉक टाकला की कोणी येत येऊ शकते का आपल्या लाईव्हले? नाही येऊ शकत. आमचे भांडणं कसं आता मित्र आहे, कितीक दिवस भांडणं राहतील.
मग माया म्हणणं होतं जे आपले जे बोलाचाल झालती झालती, पण जे व्हिडिओ टाकले त्याच्याबद्दल आम्हाला पोलिसाच्या धमक्या का दिल्या तुम्ही?
पोलिसाच्या धमक्या दिल्या आम्हाला. मुद्दा अगरबत्तीचा आहे हो राजू, अगरबत्ती का ना लावत सांगा.
हां, पोलिसाच्या धमक्या, तुम्हाला पोलीस येतीन घ्याले आणि का आठ वाजता
आणि तो आणि तो फोटो मला म्हणत तो फोटो तुमच्या आईबाबाचा मा घरी पाठवून द्या, तुम्ही तुम्ही अगरबत्ती नाही लावसान तर मी लावतो. आता सांगा, आता ते आता ते लावतात का अगरबत्ती? काय गरज पडली मेलेल्या माणसाला अगरबत्ती लावायची?
लावतो ना आम्ही, पण संध्याकाळी लावतो, पण एवढं बोलायचं काही कामच नव्हतं द्यायचं.
पोलीस येतात तुमच्या घरी, हा त्या
पोलिसाच्या धमक्या आणि हे ते व वकिलाला नोटीस दिली ना तुम्ही, आता वकिलाले तर आता किती दिवसानं वक नोटीस येते आम्हाला पाहू द्या.
वकील आहे तो. आम्ही नंबर ब्लॅक लिस्टमध्ये गेला, त्या दीपकले फोन लावला. तो दीपक आहे साक्षी, त्या दीपकले पुरे इतिहास माहिती आहे, कोण आहे काय आहे. तो खामगाव राहत तो दीपक, मा म्हणजे हिचा भाऊ मानलेला आहे तो बी दीपक, भाऊपेक्षा भाऊ आहे.
हां,
मग आता वकिलाची नोटीस कि किती दिवसांना ते आम्हाला सांगा. आणि व्हिडिओ कोणी बी आता डिलीट करत नाही आता.
मी मी नंबर ह्याच्यासाठी आता ते मी त्यांच्यासंग जही बोलीन, माझ्या घरी जही पोलीस येतील ना तहीच मी त्यांच्यासंग बोलीन, नाही तर बोलतच नाही मी आता. त्यांना मला पोलिसाच्या धमक्या दिल्या ना, मी पोलीस आल्यावरच बोलीन त्यांच्यासंग, तसं बोलतच नाही आता मी.
म्हणजे त्यानं हां धमके म्हणजे एवढा कमजोर होता का रिश्ता नाता की बा पोलिसाच्या धमक्या देऊ राहिले तुम्ही आम्हाले, की पोलीस स्टेशन वकिलाच्या धमक्या देऊ राहिले. म्हणजे उचला फोन उचला, नाहीतर तुम वॉर्निंग देतात, नाहीतर जा जेलात. जेलातच जातो आता आम्ही.
प्रदीप भाऊ तुम्हाला लास्ट वॉर्निंग असं मॅसेज आला मी तुम्हाला टाकू नाही शकत तो मॅसेज, माहीत आहे. आणि जास्त दिवस आम्ही भांडणं नाही राहतील बरं आमचे, हे मी सांगतो तुम्हाला. जवळच ते पोलीस माझ्या घरी पाठ, मी बोलीन त्यांच्यासंग. पोलीसच पाहायचे मला किती घेतात माझ्या घरी पोलीस तर. पोलीस हां, एवढे लक्षात ठेवा.
आणि व्हिडिओ
माझ्या
व्हिडिओचे स्क्रीनशॉट काढून ठेवले त्यानं व्हिडिओचे.
स्क्रीनशॉट टाकवले त्या दीपक्याला पाठवले, ते दीपक भाऊ आहेत आमचे, त्याला पाठवले त्याला. तो बँक त्याला म्हटलं तू मला कॉन्फरन्स घेशील, तुले मग सांगीन मी, म्हटलं कॉन्फरन्स घ्यायचाच नाही म्हटलं मला. आणि त्या दीपकचा बी फोन माझ्या ब्लॉक करून टाकला, त्याचाही नंबर ब्लॉक करून टाकला.
हम्म.
जाऊ दे, काय आपल्याला टेन्शन, वादिवाद वादिवाद वाढत राहता, आपल्याला नाही वाढवायचे आहेत.
कसं आहे, वादिनुवाद वाढत होते म्हणून आम्ही नंबर ब्लॉक केला. शिव्या
माणूस माणूस चांगला आहे बरं, मित्र माया चांगला आहे, पण कसं ते काही व्यक्तीले समजलं नाही की आपल्याला थोडंफार समजावून राग राग भरा लागत त्याच्यावर. सध्या आम्ही राग भरलो, जाय तिकडे असं समजा. आम्ही बोलत नाही तुमच्या संग, ऐकून घ्या व्हिडिओ पाहत असताना तुम्ही, आम्ही बोलू नाही राहिलो तुमच्या संग.
आम्हाला राग आलाय.
हां,
तुम्ही अन तुम्ही काय काय बोलले तुम्ही स्वतः आठवा. आणि की मग तुम्हाला जर अफसोस होत असेल तर होऊ द्या, नशीन होत तर नका होऊ दे, पण आम्हाला माहित आहे की तुम्ही आम्हाला काय काय बोलले म्हणून.
आम्हालेच नाही ते साऱ्यालेच धमकी देतात, त्यांच्या जवळचे जेवढे आहेत ना त्यांले साऱ्याले धमकी देतात. त्या तुले पोलीस येतात,
त्याला माहित आहे की हे आपल्या जवळचे, हे आपलं काहीच नाही करू शकत, माहित आहे म्हणून.
हां पोलीस येतात, पोलीस येतात, साऱ्याले पोलिसाच्या धमक्या. आता काय काय सांगू, एक महिना मी त्यांच्या संग राहिलो, मला त्यांचा स्वभाव एक नंबर आहे, स्वभावले काही वांधा नाही त्या माणसाच्या.
दुसरे
पण ते दुसऱ्यांना देते, दुसऱ्या दुसऱ्या
आणि ते दुसऱ्या लोकांना देतात का धमक्या? म्हणजे आपण जवळचे, हा मग जवळच्या लोकांना धमक्या देतात म्हणजे जवळचे लोक काही करू शकत नाही. हम्म.
दुसऱ्यांना देत ते, जवळच्या लोकांना देतात ते.
असं समजा की आम्ही राग भरेला, आम्ही तुमच्यासोबत बोलत नाही आणि तुम्ही पण काय कोशिश करू नका आमच्यासोबत बोलायची. तुम्ही राहा तिकडे सुखानं आणि आम्हाला राहू द्या.
आणि कृपया करून कृपया करून थोडंफार आमचं ऐकत असाल तर दीपक भाऊच्या ते ते जाऊ दे आता, काही म्हणत नाही मी त्या दीपक भाऊच्याबद्दल. हां, आणि चला आता जय भीम, जय महाराष्ट्र. आणखीन काय म्हणतात, राम राम, जय गुजरात, काय काय पाठवतात काय माहीत देवजाने. हां, आता सगळं बंद झालं आता, राम राम गुड नाईट सगळंच बंद झालं आता, ब्लॉक येत आता ब्लॉक.
काय माहित.
हां, चला आता मी व्हिडिओ अपलोड करतो आणि पाठवतो त्यांले.
हम्म.
आणि लक्की मी बा माझ्या घरी पोलीस आले की मी सगळ्यात पहिले व्हिडिओ बनवतो आणि सोशल मीडियावर टाकतो की हे पोलीस आले.
आणि ते यूट्यूबवरचे व्हिडिओ, ते वकिलाची नोटीस हे लोक डिलीटच नाही
आणि हां, सगळे टाकतो मी नोटीस.
नोटी नोट हां नोटीस काय आहे त्या नोटीसमध्ये?
वकिलाची नोटीस हे लोक डिलीट नाही करत.
असा कोणता गुन्हा घेतला की आम्हाला तुम्ही नोटीस पाठवता? असा कोणता गुन्हा केला आम्ही?
हम्म. हा, वकिलाच्या थ्रू कोण्या गावचा वकील केला?
ठीक आहे. <laughs> ते दीपक दीपकनं सांगितलं ना.
कोण्या तरी गावचा वकील केला. हम्म, दीपक भाऊन सांगितलं कोण्यातरी गावचे वकील केला.
बाहेरगावचा आहे, राज्याच्या बाहेरचा आहे, महाराष्ट्राचा बी नाही आहे.
म्हणजे म्हणजे एवढ्या दूरचा वकील <laughs> काही नव्हतं आपले लोक.
हो हो.
हम्म, तो वकील केला, कुठला केला कुठला नाही, तर जरी नोटीस आलं, जरी पोलीस आले तरीच आम्ही तो व्हिडिओ डिलीट करेन. तसा नाही करत ते व्हिडिओ डिलीट मी आता.
आता करायचंच नाही आपल्याला. हं? आपलं बी कोणतरी आहे ना लेकरू. आता आपण माझं नाही यांच्यासारखं थोडी ना कोल्डी मया लावतो आणि कोल्डे संबंध ठेवतो.
हम्म.
हा.
तुम तुमचं असेल ते कोणी बिन, पण आमचं बिन आम्ही बिन मानलेलं आहे.
मलाही भाषा आहे, माया भाषा आहे तो.
हा,
मला परमिशन नाही कोणाची. माझ्या भाषेचा व्हिडिओ टाकेल, परमिशन नाही पाहत कोणाची. हां.
आमचं कोणी ना कोणी आहे म्हणून आम्ही व्हिडिओ टाकला. काय करायचं ते करून घे जा.
हं. चला आता मुकाट्यानं व्हिडिओ पाहिल्यावर दारू नका भेजू फक्त, बस. ठेवा आता. जय भीम.